Nashik च्या कुंभमेळ्यावरुन महायुतीमध्ये राजकीय आखाडा आता रंगतोय. सिंहस्थसाठी चोवीस हजार कोटींचा आराखडा भाजप हायजॅक करत असल्यानं धुसफूस निर्माण झालेली आहे. तर कुंभमेळ्यांच्या कामांबाबत मंत्री छगन भुजबळ आता आक्रमक झालेत. आढावा बैठक सुद्धा घेणार आहेत. एकनाथ शिंदेच्या नगरविकास खात्यानं सुद्धा कंत्राटांची माहिती मागवलेली आहे. निविदांबाबत शिवसेना आणि राष्ट्रवादीला विचारात घेतलं नसल्याची चर्चा सध्या महायुतीमध्ये, तर परराज्यातील कंपन्यांना निविदा दिल्या जात असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. कुणाला कंत्राट दिली याबाबत मित्रपक्ष अनभिज्ञ आहेत. तर सिंहस्थाचा एकूण आराखडा काय आहे? मुकणे पाणी पुरवठा योजना एकशे पंचवीस कोटी रुपये. Nashik महापालिकेचा हा आराखडा. रस्त्यांसाठी तीनशे साठ कोटी रुपयांचा निधी. पूल बांधण्यासाठी दोनशे पंचवीस कोटी रुपये. ऑप्टिकल फायबर केबलसाठी साठ कोटी रुपयांचा निधी. मलनिस्सारणासाठी सहाशे सहासष्ट कोटींचा निधी. साधुग्राम भूसंपादन एक हजार पन्नास कोटी रुपये. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ पंधरा कोटी रुपये. Nashik महापालिकेचा हा आराखडा आपण पाहतोय सिंहस्थ कुंभमेळ्यासाठीचा. जलकुंभासाठी दोन कोटी रुपये. अग्निशमनासाठी पाच कोटी रुपये. असा हा Nashik महापालिकेचा आराखडा आपण पाहिला. तर या संदर्भात छगन भुजबळ, अजित पवार आणि नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपण त्या प्रतिक्रिया पाहूया.
मी कुठे म्हटलं नाही मी पालकमंत्री होणार किंवा आढावा बैठक किंवा माहिती घेतली त्या कामाची, म्हणजे त्या कामाचा मी काय प्रमुख होतो किंवा कुंभमेळा प्रमुख होतो किंवा पालकमंत्री होतो असंही नाही. आणखी काय नवीन तिथे होत आहे ते मला समजून घ्यायचं आहे. आणि मला काय वाटलं की बा याच्यामध्ये जर काही करता आलं तर बघा, तर मी सुचवेन, एवढाच त्याचा अर्थ आहे. मी काय कोणाला तिथे काय ऑर्डर देण्या देण्यासाठी जात नाही. एक मंत्री म्हणून आणि तो एक Nashik चा मंत्री म्हणून मला तो अधिकार शंभर टक्के आहे. त्याच्यासाठी मला पालकमंत्री व्हायला पाहिजे किंवा काय अशातला काही भाग नाही.
तुम्हाला काय त्रास होतोय त्यांनी आढावा घेतला तर मला एक काही कळत नाही. मग आम्ही सरकारमध्ये आहोत, ते त्या जिल्ह्याचे आहेत. तुम्ही उद्या म्हणाल अजित पवार हा उपमुख्यमंत्री आणि वर्ध्याला येऊन का आढावा घेतो? अरे आमची जबाबदारी, आमचं काम आहे, आम्ही यांच्या सगळ्यांच्यामुळे सरकारमध्ये आहे ना. उद्याच्याला आढावा घेऊन काही महत्त्वाचे प्रश्न जर त्यांच्यासमोर आले आणि ह्याच्या संदर्भातली कमिटी उद्या सी एमच्या अध्यक्षतेखाली असेल तर त्या कमिटीमध्ये दादाजी भुसे पण असतील, त्या कमिटीमध्ये म्हणजे त्या भागातले आमदार म्हणून, म्हणजे कुंभमेळा ज्या ज्या भागात येतो त्या भागातले सगळे मंत्री त्याचे सदस्य असतील.
छगन भुजबळ हे अं, तेल लावलेला पलवान आहे. तो आता काय काय तेल लावून म- करेल यांचं ते आता येणारा काळ सांगेल. त्यामुळे अं, इतकं सोपंही नाही छगन भुजबळ यांना. आणि Girish Mahajan त्यांच्या समोर बच्चा आहे. गिरीश महाजनाला सगळे अधिकारी असतील पण ते त्यांच्या समोर बच्चा, हा तेल लावलेला पलवान आहे. त्यामुळे सिंहस्थ कुंभ मेळावा हा चांगला व्हावा, कुठलंही करप्शन त्याच्यामध्ये होऊ नये. अ, जगभरातून येणारे साधू संत आणि जेवढे त्या ठिकाणी यात्रेकरू येतील त्यांची चांगली व्यवस्था व्हावी.
या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, सिंहस्थ कुंभमेळ्यावरून आता महायुतीमध्ये अंतर्गत राजकारण सुरू झालेलं आहे, धुसफूस सुरू झालेली आहे, नेमकं कारण काय? चोवीस हजार कोटींचा आराखडा.
विक्रांत, अगदी खरं, चोवीस हजार कोटींचा आराखडा Nashik महानगरपालिका अन्य जे विभाग आहेत त्यांचा एकूण हा आराखडा आहे. त्यापैकी कुठलाही आराखडा अद्यापपर्यंत मंजूर झालेला नाहीये. मात्र पावसाळी अधिवेशन जे झालेलं होतं त्याच्यामध्ये एक हजार कोटी रुपयांना मान्यता देण्यात आलेली होती आणि आता सध्याच्या घडीला जर बघितलं तर पाच हजार एकशे चाळीस कोटी रुपयांच्या ज्या निविदा आहे किंवा पहिला जो टप्पा आहे त्याच्या कामांच्या निविदा राबवण्याचं काम आता सध्याच्या घडीला केलं जात आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जसा केंद्र आणि राज्य सरकारकडनं निधी मिळेल त्यानुसार कामं केली जाईल अशा स्वरूपाची माहिती मिळते. आणि यामध्ये प्रामुख्यानं जी आत्ताच्या घडीला कंत्राटं दिली जात आहे त्यामध्ये प्रामुख्यानं परराज्यातील अनेक कंपन्या आहेत अशा स्वरूपाची माहिती मिळते. त्या स्वरूपाची राजकीय वर्तुळामध्ये दबक्या आवाजात देखील चर्चा आहे. यामध्ये प्रामुख्यानं भाजपनं हा संपूर्ण जो सिंहस्थ कुंभमेळा आहे तो हायजॅक केल्याची देखील चर्चा आहे. आणि अशा या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये महायुतीचे जे घटक पक्ष आहेत ज्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना यांच्या प्रतिनिधींना अर्थातच यांच्या मंत्र्यांना किंवा यांच्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेतलं जात नाहीये अशा स्वरूपाची देखील एक नाराजी व्यक्त केली जाते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून कुंभमेळा मंत्री म्हणून ज्या गिरीश महाजनांकडे या संपूर्ण सिंहस्थ कुंभमेळ्याची जबाबदारी आहे त्यांच्याकडनं वेळोवेळी आढावा घेतला गेला. मात्र अद्यापपर्यंत इतर कुठल्याही मंत्र्यांनी याबाबतचा आढावा घेतलेला नव्हता. प्रथमच आता याबाबतचा जो आढावा आहे तो मंत्री छगन भुजबळ घेत आहे आणि प्रामुख्यानं त्यांची प्रतिक्रिया जर जाणून जाणून आपण घेण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की या कामांचा पूर्ण आढावा घेण्याचा मला शंभर टक्के अधिकार आहे. यामध्ये नेमकं काय केलं जात आहे ते मी बघतोय, याशिवाय मला काही सुचवता येईल का त्याचा देखील मी विचार करेल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर छगन भुजबळांकडनं या संपूर्ण सिंहस्थांच्या कामांमध्ये नेमकं काय चाललंय हे डोकावून बघण्याचा आजचा दिवसाचा हा एक प्रयत्न आहे. दुसऱ्या बाजूला शिंदेच्या शिवसेनेचे जे नगरविकास खातं आहे त्याच्या माध्यमातून देखील या कुंभाच्या पार्श्वभूमीवर जी जी कामं दिली गेलेली आहे त्याची देखील माहिती मागवण्यात आल्याची माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. आणि त्या सगळ्या अनुषंगाने जर बघितलं तर आता एका बाजूला भाजपकडनं हा संपूर्ण Simhastha Kumbh Mela एक प्रकारे हायजॅक करण्याचा जो प्रयत्न केला जातोय त्या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यामध्ये दुखावली गेली का असा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. आणि त्याचाच एक भाग म्हणून त्याचा जो पहिला अध्याय आहे तो आता सुरू झालाय असं म्हणायला हरकत नाही. आणि आता दुसऱ्या बाजूला सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय आखाडाच या निमित्तानं तापू लागलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. विक्रांत.
बरं, धन्यवाद किरण या सगळ्या माहितीसाठी, या सगळ्या विश्लेषणासाठी.